तर मी आज एवढी छान तयार झाले आणि मला खूप साऱ्या रील्स काढायच्या होत्या, तर मोबाईलचं नेटवर्कच गेलं, तर एवढं आवरून माझा काही उपयोग नाही झाला. तर मी मॅगी करायचं आहे, त्यासाठी कांदा, टोमॅटो, मिरची कापत आहे. थोडी घेतलेली आहे, म्हटलं चला कापावं पहिलं. आणि मग फिर म्हणे तिकडं होय. तर खूप सारा राडा पडला आहे, तर म्हटलं चला आवरूया आता, झाडून बिडून घेऊया. काम केल्यावर मम्मी पण खुश, सगळेच खुश. तर मी भांडे घासत आहे. कुणा कुणाला भांडे घासायला आवडतं? काय नाही आवडलं तरी पण घासावंच लागतं ना, काम असतं आपलं घरचं, त्यामुळे चला करूया थोडंसं. नाही, भांडण नका करू, आणते खायला. खायला भांडण येतात. तर मी बनवते आहे मॅगी. कोणाला कोणाला मॅगी आवडते? तर आता मी तेल टाकलंय, जिरे मोहरी टाकते आणि आधीच मी कांदा कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि तर ही पहा, आम्ही मॅगी बनवलेली आहे आणि आता आम्ही सगळं खात आहोत.